नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलं आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट चला तर जाणून घेऊया. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, सरासरी बाजारभाव जो आहे 20 ते 30 रुपये. सर्वाधिक बाजारभाव जो आहे नागपूर या ठिकाणी 40 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे, ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, मुंबई मार्केट. 261 क्विंटल अवकाळी 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 16 ते 22 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या मार्केटचा विचार जर केला तर पुणे मार्केट 2718 रुपये, 718 क्विंटल अवकाळी 500 ते 1800 रुपये, 5 रुपये ते 18 रुपये प्रति क्विंटल मागे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर 460 क्विंटल अवकाळी 300 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 3 रुपये ते 18 रुपये प्रति किलोचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पनवेल 965 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी दर जो आहे 30 ते 40 रुपये आपल्याला पनवेल या ठिकाणी पाहायला मिळतो. चंद्रपूर 376 क्विंटल अवकाळी 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 16 ते 20 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूरमध्ये आज 900 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे नागपूरमध्ये 30 ते 40 रुपये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर बघितला, कोल्हापूर 1500, अहिल्यानगर 1600, छत्रपती संभाजीनगर 3200, पाटण 1350, विटा 1200, सातारा 1500, राहता 1200, कल्याण 2000, कळमेश्वर 3500, रामटेक 3200, अमरावती 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच पुणे 1800, पुणे मुळशी 1500, नागपूर 3000, कामठी 4000, हिंगणा 3500, पनवेल 2500, मुंबई 2200 रुपये, रत्नागिरी 1400, इस्लामपूर 1400 रुपये, सोलापूर 1800, नागपूर 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू.